साहेब असं म्हणला होता की एक मिनिट एक मिनिट एक मिनिट तुम्ही असं म्हणाला होता की दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी माझ्याकडे सही दिलेली आहे आणि त्या संदर्भातलं आश्वासन दिलेलं आहे.
फडणवीसांच्या कोणत्या दोन वक्तव्यांवरती तुमचा आक्षेप?
मग आता Devendra Fadnavis जे म्हणजे नाव घेऊनच बोलायचं झालं तर Devendra Fadnavis असं म्हणताय की ओबीसी आरक्षणाला कुठेही धक्का लागू देणार नाही, गरज पडली तर माझ्यातून होत नसेल तर मी वरिष्ठांकडे जाईल. म्हणजे सरकारमध्ये देखील आता या मुद्द्यावरून दुमत झालेलं पाहायला मिळतंय का किंवा दुमत झालेलं आहे का?
सध्या तरी दिसतंय, पण क्लिअरच करायचं असेल तर दहा फेब्रुवारी उपोषणाला बसल्यावर ते क्लिअर करतील. कारण आमचे हे बघा, आमचे लेकरं वाचवणं आमच्यासाठी गरजेचं आहे. आमरण उपोषण महत्त्वाचं नाही आहे किंवा जीवाची कुठं बाजी लावणं आणि फिजी लावणं हे महत्त्वाचं नाही आहे. समाजाच्या पोराचं हित कुठं हे आमच्यासाठी महत्त्वाचं आहे आणि त्याच्यासाठी आम्हाला शांततेचं हत्यार उपसणं गरजेचं आहे.
तर त्यावर असं म्हणाले फडणवीस असं म्हणाले की सरसकट काही दिलेलं नाही.
नाही पण फडणवीस साहेब नाही नाही पण फडणवीस
म्हणूनच मला म्हणूनच आमचं असं म्हणणं आहे आता की तुमचे दोन दोन स्टेटमेंट येतात त्याबद्दल आम्हाला सावध राहणं आहे. कायद्याबद्दल काही होत नाही, कायद्याबद्दलचा गैरसमज पसरण्याची कोणाला गरज नाही. मी मीडियाच्या माध्यमातून पुन्हा महाराष्ट्रातल्या मराठ्यांना सांगतो, जो सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश झाला आहे त्याला कोणी काहीच करू शकत नाही.
नाही पण पाटील साहेब, तुम्ही जसं म्हणताय की फडणवीसांनी देखील त्याच्यावर सही केलेली आहे, मग फडणवीसांनी तुमची फसवणूक केली असं म्हणायचं आहे का तुम्हाला? दोन स्टेटमेंट जे म्हणताय तुम्ही की वेगळे
आणि स सह्याचा आमच्याकडे आलेलं आहे, इतक्या गडबडीत आम्ही सह्याचं बघितलं नाही, पण लय मोठा सह्या आहेत त्याच्या.
पण फडणवीस तुम्ही दोन उपमुख्यमंत्री आणि
हां
फडणवीसांची सही आहे का मग त्याच्यावर?
काय माहित, आता सगळं चेक करतो मी.
मुख्यमंत्र्यांचं म्हणताय, फसवणूक केली आहे का?
मग
त्यांनी स
नक्की कोणते दोन नेते स्टेटमेंट करतायत आणि कोणते स्टेटमेंट चालू आहे त्यांच्यावर ज्यांच्यावर जास्त ऑब्जेक्शन आहे?
फडणवीस स्टेटमेंट कोणतं?
दोन नेते कोण आणि स्टेटमेंट कोणते?
नाही नाही हे बघा
नावा नावं सांगाल का?
नावासकट बोला.
हे बघा फडणवीस साहेब काय म्हणले तुम्हीच सांगितलं ना मला, नावात काय त्याच्यात काय त्यांची दुश्मनी का गोळ्या घालणार आहे का आम्ही एकामेकाला? त्यांनी म्हणलेत की आम्ही काही झालं तर आम्ही केंद्रापर्यंत जाऊ. म्हणजे एकीकडून आम्हाला तुमचा माणूस तुमच्या सह्याचं पत्र देतोय, त्याच्यावर सही आहे का नाही मी आणखीन कोणाकोणाचं बघितलं नाही, पण लय मोठ्या आहेत, मी बघतो त्याच्यावरती. आणि तुम्ही दुसऱ्याच दिवशी उगवून द्यायचा दुसरा दिवस, आणि तुम्ही म्हणायचं मी केंद्रापर्यंत जाईन, म्हणजे काय? मराठ्यांची गरज नाही तुम्हाला. एकाच ऐकून तुम्हाला मराठ्यांचं वाटोळं करायचं. आणि ह्या कायद्याला महाराष्ट्रातल्या मराठ्यांना पुन्हा सांगतो, गैरसमज नको, कायद्याला कोणाच्याच याने काहीच होत नाही. फक्त दोन स्टेटमेंटबद्दल हे वळणावर नीट आणण्यासाठी ही दहा तारखेची घोषणा करावी लागते मला, मी केली, आता मी मागं सरकत नाही.